आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या असताना आता अनेक राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल होताना दिसत आहेत. काही मोठ्या नेत्यांचा स्थानिक नेत्यांशी होणारे संवाद आणि एकंदर पक्षाची घडप बसवण्याचा प्रयत्न महायुतीत सुरू असतानाच तिथं ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीनं सर्वांचं लक्ष वेधलंय. शिवसेना UBT पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि MNS Maharashtra Navnirman सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी राजकीय दुरावा मिटवत काही दिवसांपूर्वी एका विजयी मेळाव्यादरम्यान एकत्र येत मराठी जनांची मनं जिंकली. तत्पूर्वीपासूनच ठाकरेंचं पक्ष एकत्र येणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला होता. त्या चर्चांना आता पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या आणखी एका भेटीमुळे बळकटी मिळाली असून महायुतीनं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेत काही महत्त्वाच्या निकषांवर तयारी केल्याचं स्पष्ट होत आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीविरोधात महायुतीचा प्लॅन बी नुकताच समोर आलाय. जिथं महायुती कोणताही धोका पत्करण्याच्या तयारीत नसून त्याचसाठी आता रणनीती धुरंधरांकडून प्रत्येक लहान मोठ्या गोष्टींच्या अनुषंगानं विचार केला जात असल्याचं स्पष्ट होतंय. ठाकरेंच्या युतीविरोधात महायुतीचे नो रिस्क धोरण असल्याची माहिती समोर आली आहे. मतांची फाटाफूट टाळण्यासाठी महायुतीनं एक आराखडा तयार केला असून यामध्ये जिथं वाद असतील ते वाद येत्या महिन्याभरात मिटवून निवडणुकीच्या तयारीला महायुती सुरुवात करणार असल्याचं बोललं जात आहे. BMC इलेक्शनचं महत्त्व लक्षात घेता मुंबईतील प्रत्येक वॉर्डची जबाबदारी महायुतीतील आमदारांकडे देण्यात येणार असल्याचं कळतंय. महत्त्वाचं म्हणजे आगामी सणासुदीचा दिवस लक्षात घेता त्याच दरम्यान सामान्य मतदारांच्या नजरेचं भरेल असं आणि स्मरणात राहील असं काम करण्यावर महायुती भर देत असून सणवारांवर लक्ष केंद्रित करताना दिसत आहे. मतदारांचे ठराविक गट केंद्रित करत त्यांच्या दृष्टीनं अतीव महत्त्वाच्या असणाऱ्या मुद्द्यांवर आणि समस्यांवर महायुती काम करणार असून टप्प्याटप्प्यानं कृती केली जाईल. ज्यामध्ये कोकणी मतदारांसाठी महायुतीनं गणेशोत्सवावर लक्ष केंद्रित केलंय. गणेशोत्सवासाठी मोफत रेल्वे सुविधा, ST बसची व्यवस्था महायुती करणार असून त्यासोबतच गोविंदा पथक गणेशोत्सव मंडळांना जोडण्याचा महायुतीचा मनसुबा असल्याचं म्हटलं जात आहे. यामुळे सण उत्सवांच्या या काळात उत्साही वातावरणाला राजकारणाची किनारही असणार असं म्हणणं गैर ठरणार नाही. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.